अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. अनन्य चिंतो यंतो महा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. जो कोणी अनन्य भावे मला शरण जाईल त्याचा योगक्षेम मी चालवेल. महाराज जेव्हा त्यांच्या परतीचा प्रवासाला सुरू झाले होते तेव्हा त्यांनी हे ब्रीद वाक्य आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना सांगून गेले होते. त्याच्याचबरोबर हम गया नहीं जिंदा आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य जेव्हा आपण ऐकतो तरीही खूप मोठं बळ मिळतं. कोणीतरी आहे आपल्यासोबत, कोणीतरी आहे आपल्याला साथ देणारं असं आपल्याला भासत असतं. बघा, चार पाचच दिवस झाले, तीन चारच दिवस झाले आपण स्वामी पुण्यतिथीच्या सप्ताहाला सुरुवात केली. पण आज मी तुम्हाला महाराजांची स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी त्याच्याबद्दलच माहिती सांगणार आहे. सहा मे दोन हजार चोवीसला स्वामी पुण्यतिथी आहे. स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी त्याच्याबद्दलच माहिती आहे. महाराज आजही चराचरामध्ये निर्गुण स्वरूपात वास करतात. अक्कलकोटमध्ये जाऊन जेव्हा समाधी मठावर मठावर आपण जेव्हा डोकं टेकवत असतो तेव्हा तो आनंद आणि ते सुख जगाच्या पलीकडे आहे. ज्यांनी ज्यांनी याचा अनुभव घेतला आहे त्यांनी मला सांगा की जेव्हा महाराजांच्या त्या समाधीवर जेव्हा नतमस्तक होतो तेव्हा असं वाटतं की बस, याच्यापेक्षा मोठं सुख नाहीये, याच्यापेक्षा मोठा आनंद नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी त्याच्याबद्दलच माहिती देणार आहे. व्हिडिओ सगळा बघा जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. त्याच्याचबरोबर आपल्याला गुरुचरित्राचं पारायणाची सांगता कशी करायची त्याच्याबद्दलची पण माहिती आज मी सांगणार आहे. बघा, आपण जेव्हा दत्त जय जयंतीच्या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा ते सात दिवसाचं असतं आणि आठव्या दिवशी त्याची समाप्ती असते. पण स्वामी पुण्यतिथीच्या काळात कसं असतं, आपण तीस तारखेला पारायणाला सुरुवात केली, सहा तारखेला सातवा दिवस येतो, तर सात सातव्याच दिवशी तुम्हाला समाप्ती करायची आहे, आठव्या दिवशी करायची नाही. स्वामी पुण्यतिथीला सातव्याच दिवशी समाप्ती करायची असते. आता तुम्ही केंद्रात करणार असेल तर काही तुम्हाला करायची गरज नाही, पण ज्या महिला घरात बसल्या आहेत त्यांच्यासाठी सांगते, आपल्याला सोमवारी म्हणजे सहा तारखेला समाप्ती करायची आहे. आता त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे कसं करायचं. ज्यांच्याकडे ग्रंथ आहे त्या त्याच्याकडे सगळी माहिती आहे, पण तरी पण माझं सांगायचं काम आहे. आता सुरुवात आपण गुरुचरित्र पारायणाच्या सांगतेवरनं करू. त्याच्या आधी एक सांगायचं आहे, अक्कलकोटला कोण कोण जाणार आहे मला सांगा. स्वामी पुण्यतिथीनिमित्त म्हणजे तसं पाहायला गेलं तर सबंध महाराष्ट्रामध्ये, सगळ्या भारतामध्ये तेवढाच कडाक्याचा उन्हाळा आहे. आपण स्वामींच्या प्रगट दिनाला आपल्याकडनं फुल न फुलाची पाकळी आपण महाराजांप्रती दान केली होती. आपण जी काही तुमची रक्कम आहे ती तुम्ही दान केली होती. ज्यांना इच्छा आहे स्वामी पुण्यतिथीनिमित्त अक्कलकोटमध्ये दान करणं म्हणजे काय, स्वप्नील दादाचा मी तुम्हाला नंबर दे देते. अगदी तुम्ही पाच रुपये दहा रुपये जरी फोनपे केले तरी तो तिथे पाण्याच्या बाटल्या वाटणार आहे. अर्थात मागच्या वेळेस पण त्यांनी जी काही बुंदीचा प्रसाद, बुंदीचे लाडू किंवा पाण्याच्या बाटल्या ज्या काही वाटप केल्या त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे. कुठलीही फसवणूक नाहीये हे तुम्हालाही माहिती आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की तो पैसे घेऊन काय करतो का काय, हे महाराज साक्षीला आहे करता आणि करविता महाराज आहे, निमित्त मात्र आपण असतो. ज्यांना दान करण्याची इच्छा आहे स्वखुशीने अगदी पाच रुपये दहा रुपये एक बाटलीची किंमत जरी तुम्ही दान केली दहा रुपये तरी चालेल. यथाशक्ती तुम्हाला यथाशक्ती तुम्हाला दान करायची आहे. तुम्हाला जी इच्छा होईल ते तुम्ही दान करू शकता. त्याचा नंबर तुम्हाला मी सांगते जेणेकरून तुम्हाला दान करायला सोपं जाईल. तुम्ही फोनपेला करू शकता. त्याचा फोनपेचा नंबर तुम्हाला सांगते, नव्याण्णव साठ अडोतीस बारा अठ्ठेचाळीस, नव्याण्णव साठ अडोतीस बारा अठ्ठेचाळीस हा त्याचा नंबर आहे. बऱ्याच लोकांकडे त्याचा नंबर आहे, तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. मागच्या वेळेस खूप स्वामी भक्तांनी दान केलं आणि खूप छान वाटतं आपल्याला की आपण तिकडे जाऊन करू शकत नाही तर ह्या माध्यमाने आपल्याकडनं काही ना काही फुलं फुलाची वाटपाखळी. ठीक आहे, आता सेवेचं सांगते. गुरुचरित्र पारायणाची सांगता सातव्या दिवशी होणार आहे. सातव्या दिवशी सकाळी उठून अगदी तुम्ही तुम्ही वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवू शकता. कांदा लसूण टाकू नका. तुम्ही वरण भात भाजी पोळी महाराजांना जे तुम्हाला शक्य होईल करणं ते तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य स्वतःच खायचा आहे. घरातल्या सगळ्यांनी तो नैवेद्य खाल्ला तरी चालेल. साडेदहाच्या आत स्वयंपाक करा, साडेदहाची आरती करा. अगदी साडेदहा नंतर थोडा लेट जरी झाला तरी हरकत नाही. तुम्ही बाराची आरती केली तरी चालेल, हरकत नाही. कारण बारा वाजताही दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. अगदी तेव्हा तुम्ही आरती केली तरी हरकत नाही. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही यथाशक्ती महाराजांना जे काही तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे तो दाखवू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ताई मग आता पारायण झाल्यावर त्या दिवशी गादीवर झोपायचं का? हो, तुम्ही त्या दिवशी गादीवर झोपू शकता. बाकी जे काही आहे ते तुम्ही करू शकता. फक्त नैवेद्याला का काही करताना वरण भात भाजी पोळी जी असेल तर ते तुम्हाला कांदा लसूण टाकायचं नाही. आणि तुम्ही वरण भात करू शकता, म्हणजे भात आणि डाळ वगैरे चालेल. आता हे झालं. त्याच्याबरोबर स्वामी पुण्यतिथीनिमित्त खरं तर स्वामी पुण्यतिथी साजरी करायची वस म्हणजे गोष्ट नाही आहे, कारण अर्थात महाराज आपल्याला म्हणजे सगुण स्वरूपात नाही येते किंवा ते गेले होते, पण पण तरी पण तुम्हाला माहिती आहे महाराज स्वामी भक्ताची तळमळ बघत असतात. त्यांच्याप्रती असलेलं प्रेम, त्यांच्याप्रती असलेलं आपलं आपली सेवा हेच बघत असतात. मग आता या शुभदिनी आपल्याला काय करायचं आहे तर अर्थात आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृताचं पठण करायचं आहे. संपूर्ण पाठ, एक संपूर्ण सारामृताचा पाठ तुम्हाला करायचा आहे. अर्थात तुम्ही मंदिरात व वगैरे जाऊन जर केला तर अतिशय उत्तम, ते सामूहिक सेवा होईल. मंदिरात जाऊन केल्यावर घरात करायची गरज नाही. पण जर तुम्ही घरात असाल तर तुम्ही दिवसभरात अगदी थोडे थोडे अध्याय पठण करूनही तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता. त्याच्याबरोबर तारक मंत्र शक्य असेल तर अकरा वेळा तुम्ही तारक मंत्राचं पठण करा.
तर आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा पठण करायचा आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचं पठण करायचं आहे. अकरा माळी प्लीज करायला विसरू नका. अर्थात अखंड नाम नामस्मरण आपलं चालूच असतं, पण कधी एक माळ करतो, कधी पाच माळी करतो, शक्य नाही आपल्याला. पण स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी अकरा माळी आणि स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण अध्याय, संपूर्ण पाठ तुम्हाला करायचा आहे. आता ह्या तीन सेवा झाल्या. तुम्हाला माहिती आहे महाराज आपल्या कर्मात, तुमचे कर्म चांगले असेल तर नक्कीच महाराज आपल्याला दर्शन देत असतात. आता महाराजांना आवडीच्या वस्तू तुम्हाला जे काही असेल ते तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. गोरगरिबांना तुम्ही दान करू शकता. महाराज तेच बघत असतात. मी जसं तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही काय करता, तुम्ही घरात सेवा करता, तुमचे आचार विचार वाईट आहे, तुम्ही लोकांबद्दल वाईट चिंतवता, तुम्हाला कोणाचं चांगलं बघवत नाही, तर अशा वेळेस कितीही पूजापाठ करा, कधीही देव आपल्याला तारणार नाही, कधी महाराज मदत करणार नाही. पण भले तुम्ही अखंड नामस्मरण, अगदी आता ज्यांना मासिक धर्म आला आहे त्यांनी काय करायचं, काही नाही, अखंड नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. श्री स्वामी समर्थाला कुठलेही बंधन नाहीये. आता ज्यांच्याकडे मूर्ती आहे, फोटो आहे, अर्थात त्या दिवशी तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करत असताना एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम, फलश्रुती म्हणायची गरज नाहीये. त्याच्याबरोबर गणपती अथर्व शीर्षम, म्हणजे आधी गण गणपती अथर्व शीर्षम म्हणा, नंतर एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे, पवमान सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे संपूर्ण, आणि श्री रामरक्षाच्या नऊ ओव्यांपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. एवढं सगळं कर पठण करून महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर महाराजांचं जी मूर्ती आहे ती स्वच्छ साफ करायची आहे, ती स्थानापन्न तुम्हाला त्यांच्या त्याच्या जागेवर ठेवायची आहे. महाराजांना वस्त्र परिधान करायचे आहे. हिनात तर असेल तर ते आवर्जून लावा. वस्त्र घाला तर केशरयुक्त अष्टगंध महाराजांना घाला. फूल, धूप, दीप अर्पण करा, नैवेद्य दाखवा. ज्या गुरुचरित्राच्या पारायणाला बसला नाही त्यांनी काय करायचं, अगदी तुम्ही साधा शिरा जरी केला आणि तो महाराजांना अर्पण केला तरी ते गोड मानून घेतील. किंवा दूध साखर ठेवली, फक्त साखर ठेवली तरी हरकत नाही. पण आपलं कसं असतं ना, आपल्याला खूप छान छान काही काही करायचं असतं, त्याच पद्धतीने तुम्हालाही करायचं आहे. हा दिवस सेवेने घालवा, त्याच्याबरोबर अन्नदान करा, वस्त्रदान करा. काय माहिती आपण एखाद्याला खाऊ घातलं आणि महाराज त्याच्या रूपातून आपल्या घरातून खाऊन जातील. महाराज त्याच्या रूपात एखाद्या बालकाच्या, एखाद्या प्राणीच्या रूपातून आपल्या आपलं घरातलं खाऊन जातील. याच्यासारखी मोठी सेवा नाही आणि याच्यासारखं मोठं सुख नाहीये. म्हणून यथाशक्ती तुम्हाला जे घरात जे काही वरण भात भाजी पोळी शिजणार आहे ते तुम्हाला महाराजांना अर्पण करायचं आहे. अगदी तुम्ही डाळीच्या पिठाचे लाडू केले तरी चालेल. जे महाराजांना आवडायचं, घेवडाच्या शेंगा ज्याला श्रावणी शेंगा म्हणतात, त्या आपण तुम्ही वरण भात श्रावणी शेंगा जरी अर्पण केला तरी हरकत नाही. तुम्हाला जे करता येत आहे आणि जे तुम्हाला योग्य वाटत आहे ते तुम्ही महाराजांप्रती करू शकता. तर ह्या पद्धतीने आपल्याला स्वामी पुण्यतिथीची सेवा करायची आहे. गुरुचरित्र पारायणाबद्दल तर तुम्हाला माहिती आहे, जर केंद्रात करणार असेल तर सगळं केंद्रातच होतं, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ज्या घरात करणार आहे त्याच्याबद्दल पण सांगते, पण सेवा मात्र चुकवू नका. बस, सेवा खूप महत्त्वाची आहे जी तुम्हाला करायची आहे.
आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.